कर भैया, काल तुझ्या कपड्यांचा ढीग दिसला होता ना, तुझे लय मोठे कपडे पडलेले होते तिथं.
हो ग होते, पण तू उचलशील म्हणून मी सोडून दिली.
हा ना, बरोबर आहे तुझंच. मी काय तुझी नोकर आहे? स्वतःचं काम स्वतः करायचं असतं, दुसऱ्याला नसतं सांगायचं. मी काय तुझी नोकर बिवकर नाही. हो ना, त्यांना कपडे सापडले म्हणजे त्यांना वाटलं असं मीच उचलले, पण मी बी इथं नोकर नाही बरं का.
माझ्या आयुष्यात आहे ना फक्त दोनच बाई आहे, एकीने बोलून भांडायचं आणि दुसरीने काम करून चिडवायचं.
चहा लय गोड झाला बाई, लय गोड झाला बाई, लय मजाच झाला. तुम्ही घेता का थोडा चहा? मला बी बी झालं, ओव्हरलोड झाला बाई, बस झाला, मी थोडा खाल्ला, माझा पोट भरलं बाई, बस झालं. बाकीचं आता तुम्ही खाऊन घ्या. खरं आहे बाई मी, पण जास्त गोड तूच आहे. तू जेवण बनवतेस, कपडे बी उचलते, पण कोणाला रागवून देता, गोड हसते पण.
हा गोड आहे, पण गोडाच्या नावाखाली रोज मला टोचत राहते, रोज मला टुचकं टाचकं टुचकं टाचकं बोलतच राहते आणि गोड आहे म्हणे.
चला बाबा वहिनी, दुपारच्या जेवणाची तयारी करावं लागेल. कवर बी गप्पा मारल्या तर काय. चला उठा, दुपारच्या जेवणाचा स्वयंपाक करू. चला किचनमध्ये. चला ना बाई पिंकी, खरंच आपल्याला दुपारच्या जेवणाचं बघावं लागेल ना. इथं बसून काय कवर बी. काय बनवू पिंकी, काय बनवू दुपारच्या जेवणाला? काय खाता, काय बनवू? तुम्ही सांगता ते बनवते. रोजचं रोजचं काय बनवून काय काय कळतच नाही. काय बनवू तुम्ही सांगा, मी बनवते. दुपारच्या जेवणात काय तुम्ही, मी आणि तुमचे भाऊ, अं, सासूबाई सासरे गेलेले रानात, त्यांचं तिथे डबा करून आपल्याला काय बनवू तुम्ही सांगा. काय नाही वहिनी, साधं साधं बनवा, डाळ आणि भात. काय आता आई बाबा गेलेले रानात, आपण नाश्ता केले, आता किती खाणार आहे दुपारी तरी. बनवा डाळ भात आणि चटणी मिरची, रोजच इथे खायचं आणि प्यायचं. डाळ भातावर भाग ना आपलं, भाऊ बी खातो डाळ भात. काय रे भाऊ, तुला किचनमध्ये काही नीट सापडलंय का? कशाला आला किचनमध्ये? काय बघतो, काय सापडा ना तुला? काय लागत आम्हाला सांग.
किचनमध्ये मला फक्त त्रासच सापडतो, किचनमध्ये मला दुसरं काही सापडत नाही. किचनमध्ये आलं तर काही जागेवर भेटणार नाही, काही सापडणार नाही, कोणती वस्तू जागेवर भेटणार नाही.
बरोबर आहे ना, कारण तुम्ही किचनमध्ये आले की नाही ते गडबड गडबडच करीता. आम्ही दोघे सांभाळतो ना किचन, काय लागत काय नाही लागत ते आम्हाला तिथूनच सांगायचं ना, लगेच स्वतः यायचं, लगेच ढोंढायचं. आम्ही ठेवलेलं आम्हाला सापडन का तुम्हाला सापडन?
तुम्ही तुझ्या बायकांनी ना माझ्या आयुष्याचं सगळं प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे. मी कुठं बसन, कुठं उठन, मी काय खायचं सगळं तुम्ही ठरवायचं. माझं जमलं आता.
भैया तुलाच हुशार आहे रे, तू आता लयच बोलायला लागला रे. खरंय, तुझं आयुष्य आम्ही सांभाळायला लागलो, तरी पण तू रोज आमच्यावरच हुकूम गाजवणार आहे काय? हो ना, हो, तुमच्यासाठी चहा बनवायचा म्हणजे मला रोजच्या जिम ट्रेनिंग सारखं आहे. प्रत्येक वेळेला तुम्ही कप कसं परत देणार आहे बघा. मी तुम्हाला सांगते कसा कप माझ्याकडे परत येतो. चहा कमी गोड झाला, साखर जास्तच आहे. एक दिवस आहे ना मी पिंकीला सांगते तुमच्यासाठी चहा बनवायला, मग ती तुम्हाला चहा बनवून देईल.
खरं आहे, पण पिंकीने स्वयंपाक तर करायला पाहिजे ना. पिंकीला तर साऱ्या दुनियाचा कंटाळा येतो, तो मला सांगशील, पण पिंकीने स्वयंपाक करायला पाहिजे.
हा बरोबर आहे, मी स्वयंपाक नाही करीत, मला स्वयंपाकाचा कंटाळा येतो, पण मी तुझ्यासाठी फक्त एकच डिश बनवू शकते. सांगू का तुला?
कोणती सांग बरं, कोणती डिश तू बनवू शकते माझ्यासाठी?
टोमणे तळून तुझ्यासमोर ठेवते.
बरं आहे बाबा, तुझ्यासमोर बोलण्यात कोणी नाही जिंकू शकत. तुलाही बोलणं बोलण्यात एक्सपर्ट आहे, तुझ्यासमोर कोणच नाही जिंकू शकत. तुला पक्की बोलायला.
काय हो, दुपारचं जेवण चांगलं झालं होतं का? पिंकी म्हणले होते डाळ भात बनवा, रोज भाकरी खाऊ खाऊ कंटाळा आला म्हणून डाळ भात केला होता. खाल्ला का? पोट भरलं का तुमचं? चटणी बी केली होती, चटणी तिखट होती का? हं?
गप ग, बडबड बडबड नको करू. किती भारी पिक्चर चालू आहे, बघू दे. ते दुपारच्या जेवणाचं दुपारच्या जेवणाचं मस्त भारी झाला होता डाळ भात, बघू दे जरा. ती पिंकी आली म्हणजे लगेच हे लावा ते लावा, बघू दे मला पिक्चर कडे बरं. गप बस.
काय पिंकी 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 करत होता? तुझी पिक्चर संध्याकाळी बी होती. पिक्चर हे कधी बी लागत आहे, पण आहे ना मला सिरियल पाहू दे, मला सिरियल पाहायची. पिक्चर कधी बी पाहतो माणूस, बरं का? नाही तर तुझंच नको चालू ते पिंकी आणि पिंकी. मी आणि मला सिरियल पाहायचीच आहे. मग अं, नको लय शहाणपणा करू, मी पाहणारच पिक्चर. हां.
तुझ्या सिरियलमध्ये काय ग, तेच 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 तेच, तो सासभाऊचा ड्रामा तेच घरची बात, ते सासभाऊचा ड्रामा तेच घरची बात.
तुझ्या क्रिकेटमध्ये बी काही नाही. काय ते बक्षीस जिंकल्यावर तुला नाही देणार. ते त्यांचे खेळात बी बक्षीस आहे ते. तू नको फुकटचं पाहू. मला सिरियलच पाहिजे, मी सिरियलच पाहणार आहे. मग तुला क्रिकेट पाहायचं आहे ना तर ते तिकीट भर, स्टेडियममध्ये जाऊन पाहिजे. अहो तुम्ही वाद सोडला तर चहा बनवणार आहे मी. वाद सोडता का? लगेच चहा घालते, लगेच चहा बनवून बाजू घालते तुम्हाला, पण वाद सोडा.
म्हणजे आम्ही वाच वाढला तर तो चहा बनवणार आहे का? मग जाऊ दे, मी टी व्ही सोडितो.
बघ ना वहिनी, चहा बनवतो म्हणलं की लगेच कसा भाऊ शांत झाला. हे रे चहा लवर.
आता गप बसायचं काय घेशील? बघ ना, तुला तुझी सिरियल बघायची होती तर बघ ना. अगं जा ना बाई, आता बनव ना चहा पटकन, जाई ना चहा बनवून घेऊन ये. मी चहा पितो आणि जरा बाहेरून फिरून येतो, जाय टपकन. तोवर पिंकी पाहिन तिची तिची सिरियल. मग मला संध्याकाळी आल्यावर क्रिकेट पिक्चर, आणि मी तर आज पिक्चरच पाहणार आहे. संध्याकाळी पिंकीला टी व्हीच नाही.
हा आत्ता जाते आणि चहा बनवून आणते. चहा बी प्या आणि या फिरून जरा ना, निवांत फिरून या. तवर अं, पिंकी पाहते आणि टी व्ही सिरियल, त्यांना जी सिरियल पाहिजे ती. मी आता चहा बनवून आणते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. जाते मी आता चहा बनवायला, पण हां आपल्या चॅनलला लक्षणे सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर पण करा. असंच तुमच्यासाठी पुढं आमच्या साऱ्या घरची कहाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. जाते मी आता चहा बनवायला बरं का मित्रांनो, जाऊ का?